कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आशू,
आई, मी तुला सांगितलं होतं माझा त्या लग्नाला नकार आहे, तरीही तुला तुझं खरं करून दाखवायचंय आई.
अरे आशू शांत होशील?
नाही होणार आहे मी शांत. कसं होऊ शांत? तू आणि भाऊ हे असं वागताय माझ्याशी. मी मी आता लहान नाही अगं, मी मोठा झालोय ना. मला माझे निर्णय घेता येतात, मला कळतं काय चांगलं आहे काय वाईट आहे माझ्यासाठी. आणि मी हे ना मी मी लहानपणापासून हे बघत आलोय. मला आत्ता जरा जाणवायला लागलंय, पण तू आणि भाऊ माझ्याबरोबर इतके ओव्हर प्रोटेक्टिव्ह वागता ना की मला कळत नाही काय खरं आणि काय खोटं. का हे ऑब्सेसिव्ह बिहेवियर आहे तुमचं?
हो, आहोत आम्ही ओव्हर प्रोटेक्टिव्ह आहोत तुझ्या बाबतीत हळवे, पण का ते तुला नाही माहीत.
म्हणजे?
सांगते, नाही आज सांगायलाच पाहिजे तुला. आशू, तू माझ्या पोटात होतास ना, छान उत्तम वाढ होत होती तुझी, आणि अचानक आठव्या महिन्यात कॉम्प्लिकेशन्स झाले. डॉक्टर म्हणाले लगेच ऑपरेट करावं लागेल. जगण्यासाठी तुझ्या फक्त एक टक्का चान्स दिला त्यांनी. पण मला आणि तुझ्या भाऊंना विश्वास होता की तुझा जन्म होणार, तू छान आमच्या डोळ्यासमोर वाढणार. आम्ही सांगितलं तसं डॉक्टरांना. लगेच ऑपरेशन झालं आणि तुझा जन्म झाला. झालास ना तेव्हा एवढूसा होतास. कंडिशन खूप क्रिटिकल होती तुझी. महिनाभर हॉस्पिटलमध्येच ठेवावं लागलं. ज्या बाळाला डॉक्टरांनी एक टक्का जगायचा चान्स दिला होता तो आज माझ्यासमोर इथे आहे. मला आणि भाऊंना नेहमी विश्वास होता की तुला काहीही होणार नाही. तुझी तब्येत जरा नाजूक होती, इतरांपेक्षा जास्त काळजी घ्यायला लागायची तुझी, त्यामुळे असेल कदाचित मी आणि हे जरा जास्त हळवे झालो तुझ्या बाबतीत. पण त्यामागे फक्त आणि फक्त प्रेम होतं आशू, आणि त्याच प्रेमामुळे मी आज तुझ्या भविष्याचा विचार करते. तुला खरंच असं वाटतं का की तुझी आई तुझ्या वाईटाचा विचार करेल? हं? तुला एवढंसं खरचटलं ना तरी काळजात धस्स व्हायचं माझ्या. तुला फोर्स नाही करणार, खात्री आहे, पण एकदा विचार कर, एकदा या सगळ्या परिस्थितीचा विचार कर. मी का असं करते याचा विचार कर.
मी तुला करायला सांगितलं तूच केलंस का तू?
अगं ऑनलाईन ऑर्डर केलंय.
अगं ताई, आज तू शिरा करायला सांगितलंयस, काही खास आहे का?
हो कळेलच अगं, तू कर तर.
बरं ठीक.
हा सांग काय झालं?
अगं तेच सांगत होते ना, ऑनलाईन ऑर्डर केलंय, पॅक करून ठेवलंय, ती आल्यावर देते.
हं?
सीता का? नेहा,
अरे या या या, सगळं छान होऊ दे.
बेटा. नेहा कशी आहेस तू?
या ये ये, बस बस.
मस्त. मावशी, नेहा आणि माझी छान मैत्री झाली, अगदी तुमच्यासारखी.
मग व्हायलाच पाहिजे. बस बस.
आई बघतेस ना तुझी होणारी सून किती संस्कारी आहे, आल्या आल्या पाया पडली तुझ्या.
ताई प्लीज.
अगं प्लीज काय?
का तो विषय ना राहू दे.
नेहा, खरं तर ह्याच विषयावर बोलायला मी तुला इथे बोलावलं.
काय पण पण मी आईला उत्तर दिलं होतं माझं, मला नाही करायचंय हे लग्न.
का ग, तुला आवडत नाही का आमचं घर?
नाही असं काही नाही.
मग आशूबद्दल काही प्रॉब्लेम आहे का?
आशू आणि मी आम्ही दोघे खूप चांगले मित्र आहोत.
अगं मग चांगलं आहे ना, चांगले मित्र आहात तुम्ही, छान जमेल तुमचं, जोडी सुंदर दिसेल.
नाही ही जोडी नाही चांगली दिसणार.
बघितलं सीता, हे असंच चालू आहे हिचं. अगं लहानपणापासून तू बघते ना माझ्या आयुष्याची कशी फरफट झाली आहे ते. तुला चांगलं घर मिळावं, तुझं सगळं चांगलं व्यवस्थित व्हावं, त्यासाठी एवढं सगळं भोगत आले मी.
आई अगं रडू नको ना.
सुजाता शांत हो, शांत हो, आपण बोलूया.
तिचं तिला कळत नाहीये ग ती काय करते ते. अजून कसं समजावू मी तिला?
अ, नेहा हे बघ, खरंच खूप सुखी राहशील या घरात.
मीही तुला तसा शब्द देते.
बघ नेहा, शोधून सापडणार नाही असं घर.
हा हे घे ताई, आण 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 घे ग, शिरा घे. सुजाता तू पण घे.
Thank you.
Neha, आज तू आलीयस म्हणून खास गोड केलंय.
हम्म
स्पेशली तुझ्यासाठी बनवलंय काकूने.
thank you.
किती
हो आले.
घे ग, खा की खा.
नेहा, आईने खास तुझ्यासाठी घेतलंय.
सीता अक्का, माझ्यासाठी कशाला?
अगं घे ना, घे.
अगं घे नेहा, किती मायेने देते ती.
Thank you.
Neha, एकदा नीट विचार कर.
पण आशूचाही नकार आहे या लग्नाला.
मी त्याच्याशी बोलते, मला माहितीये तो होईल तयार.
पण मला थोडा वेळ द्या.
ठीक आहे ना, मग कर विचार. मला माहितीये तुझा निर्णय नक्की बदलेल.
बरं, मी निघते, मला उशीर होतोय ऑफिसला जायला.
अगं शिरा तरी घे थोडा.
नाही नाही नको, घेतला मी, येते.
टेन्शन घेऊ नकोस, होईल सगळं नीट. नेहा होईल लग्नाला तयार.
सोडा.
लेक्चर संपलंय वाटतं.
ओ सोडा ना हो, आम्हाला जाऊ द्यात ना, सोडा ना तुम्ही.
मी सोडतो घरी.
मी सोडू?
नाही, नाही,
मी सोडतो ना.
सोडा सांगते दादा, सोडा ना हो, जाऊ द्या ना
सोडतो ना माझ्या गाडीवर.
मी सोडू?
प्लीज सोडा ना. ओ दादा, मी हात जोडते, प्लीज सोडा मला.
मी सोडतो ना.
दादा घरी आम्ही सय्या.
ए कोण तू?
सोडतो का नाही? चिरगुट.
ए स्टेपनी बाई, समजा रे याला.
अरे सोड ना.
ए गॅरेज मध्ये जा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.